आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. तालुक्यातील खामखेडासह परिसरातील मागील काही महिन्यांपासून बकऱ्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. दिवसेंदिवस बकऱ्या चोरीच्या घटनेत वाढ झाल्यानं पशुपालक त्रस्त झाले आहेत. त्यामुळे परिसरात चांगलेच घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. रविवारी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान नॅनो या चारचाकी गाडीतून आलेल्या बकऱ्या चोरांनी राम मंदिर परिसरात कुणीही नसल्याचा फायदा घेत दोन बकऱ्या चोरून त्या गाडीत कोंबून पलायन केल्याचं दृश्य ग्रामपंचायतीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. पोलिसांनी या बकऱ्या चोरांचा शोध घेऊन त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत देवळा पोलिसांशी संपर्क साधला असता लवकरच बकरी चोर जेरबंद करण्यात येतील व परिसरातील नागरिकांनी याबाबत दक्षता घ्यावी असं आवाहन केलं आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.